रायपुरात ऐतिहासिक मिरवणुकीनं शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न. स्थानिक जयराजे मित्र मंडळ व गावकरी मंडळी रायपूर यांच्या वतीनं रायपूर येथे मोठ्या उत्साहात ऐतिहासिक अशी शिवजयंतीची मिरवणूक काढण्यात आली. सविस्तर वृत्त असं की शिवजयंतीचा जल्लोष सर्वत्र असतो, तसाच तो रायपूरमध्ये बघायला मिळाला. सर्वप्रथम सकाळी शिवछत्रपतींचा टोप व तलवार यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गावाचे प्रथम नागरिक सुनील देशमाने, सरपंच रायपूर यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शेख शकील व मोहम्मद अकील पत्रकार यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. तसेच हिम्मतराव जाधव, माजी सरपंच रायपूर आणि गुरुदेव सेवा भजनी मंडळ यांच्या वतीनं राजू देशमाने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. तसेच सुधाकर कुडके यांच्या हस्ते शहीद धर्मराज हनवते यांच्या स्मारकाचं पूजन करण्यात आलं. सायंकाळी रायपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दुर्गेश राजपूत यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या सिंहासनारूढ पुतळ्याचं पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीचे विशेष म्हणजे भला मोठा आम्ही चिखलीकर ढोल पथकांचा ताफा, ऐतिहासिक पारंपरिक वेशभूषा आणि या वेशभूषेत असलेले भारदार मावळे, घोड्यावर विराजमान जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज हे सर्व उपस्थित जनसमुदायाचं लक्ष वेधून घेत होते. सोबतच ट्रॅक्टरवर शिवछत्रपतींची राजमुद्रा व मध्ये भजनी मंडळ व शेवटी सिंहासनावर आरूढ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, त्याचबरोबर पारंपरिक वेशभूषेत असलेल्या मुली, महिला, मावळे, गावातील महिला व पुरुष, युवक, तरुण तसेच नागरिक यांच्या सहभागानं मिरवणुकीस मोठी रंगत आणली. मध्येच होणारे तोप व पेपर ब्लास्ट सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. जय राजे मित्र मंडळाचे कार्यकर्तेही विशेष वेशभूषेत होते. गावातून मिरवणूक काढण्यात आली. यात मुस्लिम युवक व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे सर्वधर्मीय समाजाचा यात सहभाग होता. मुस्लिम परिसरात मिरवणूक आल्यानंतर ज्येष्ठ व्यक्ती फारुशेठ सौदागर यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्याचबरोबर मुस्लिम युवकांनीही शिवजयंती मिरवणुकीत शरबत वाटत ऐक्याचं दर्शन घडवलं. त्याचबरोबर मनसे कार्यकर्त्यांच्या वतीनं हनुमान मंदिर परिसरात शरबत वाटप करण्यात आलं. अशा या भव्य दिव्य सोहळ्यासाठी सर्व गावकरी यांनी कौतुक व सहकार्य केलं. यामध्ये जिजाऊच्या भूमिकेत अश्विन भोसले, शिवाजी महाराजांच्या भूमिकेत विकी सुनील शिरसाट तसेच शंभूराजे यांच्या भूमिकेत विकी शिरसाट होते. तर मावळे म्हणून रवी भोसले, गाढे, अनिकेत जंजाळ, भागवत घोलप, ओम खंडागळे आदी शिरसाट, सागर भोसले, शुभम कर्डेल, प्रसाद जोशी, शेखर भोसले, ओम तायडे व विवेक जाधव होते. 3 दिवस चाललेल्या शिवजयंती महोत्सवासाठी जय राजे मित्रमंडळ रायपूर यांनी मेहनत घेतली. तसेच संपूर्ण रायपूर गावाचं सहकार्य लाभलं. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शहा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.